हा हा युट्यूबवर आले खांडेकरांचा गणपती हा गुरु.
नमस्कार मंडळी, मी guru patade, स्वागत आहे तुमच्या माझ्या एका नवीन व्हिडिओत. तर आज मी चाललंय प्रसाद दादा, प्रसाद दादा म्हणजे हास्य जत्रा फेम प्रसाद खांडेकर यांच्या घरात चाललंय. तर त्या त्याचोच एक मी आज व्हिडिओ बनवतोय. चला आपण व्हिडिओ चालू करूया. आणि माझ्यासोबतच त्रिशा, पूर्वी, स्वाती, हर्षद, आत्ते आणि आणि एक दोन जण आहात तिकडनं. तर आता मी चाललोय, चला आपण जाऊया. हर्षद काकाचं आगमन झालंय.
हॅलो हॅलो बाबू, हॅलो.
काय जाऊया तडे हडेन जाऊया. चल आता पुढे पुढे भेटूया, चल टाटा. हर्षद काय नाही काय घेऊ गेलो बघूया बेकरीत. भजना बिजना काय सामान हवा असत, लाडू खाजा फरसान बिरसान तोय भेटता. दुकानाचं नाव तुमका दाखवत्या बघा, अमोल एक्सप्रेस, एस टी स्टँडच्या बाजूक सागर बेकरी. आता मी चाललंय काय दा प्रसाद खांडेकरांच्या घरात.
ओके ओके आता दोन हजार माल दिला नाही
हां तर गेले ना आज विसर्जन ना,
रात्री पण रात्री रात्री घेता काय माहिती काय नाही
घेतलं काय ते?
संपला रे, घेतला ना.
काय काय घेतलंय?
आज मी प्रसाद खांडेकर दादाकडे जातोय, तर त्यासाठी मी खाऊ घेतलाय श्लोकसाठी बॉर्बन आणि व्हॅनिला केक आणि आपल्या गणपती बाप्पासाठी अगरबत्ती आणि आता सफरचंद घेऊचे आहेत.
अगरबत्ती. दुकानाचं नाव काय?
अमूल एक्सप्रेस या दुकानातून आज मी खरेदी केलेली आहे.
सागर बेकरी ना.
तर तुम्ही अवश्य या दुकानाला भेट द्यावे ही विनंती आहे.
अजून अजून चार पाच दिवस आहेत गणपती. कोण होते? फुलांसोल स्वतः मालक या दुकानाचे. मी बघा धरणाजवळ पोचलोय आणि धरणाजवळ ना राईट मारल्याच्या नंतर हे बघा दूध डेअरी आहे आणि दूध डेअरीवर ना किती दोनच मिनिटात दादाचं घर आहे Navladeviwadi वरती. ठीक आहे, चला आपण आता थंय जाऊया. आमका हे आता काका भेटले आणि आमका काकांनी दादाच्या घरात आणून सोडला नाही.
तिकडनं.
अरे बाबा, काकाचं काय नाही. हा, कारण माझं घरचं पोरगं आहे तुम्ही.
हां,
आलं तर
होय
तुमच्यामुळं आमका घर लवकर भेटला.
अरे असं नाही, कधी नाही.
धन्यवाद धन्यवाद.
अरे बाबा, एक गोष्ट कमी काही लक्षात ठेवायची, आपण जेव्हा बी एकामेका भेटू तेव्हा कायम बाप्पाचा आशीर्वाद राहणार.
हां,
होय, बरं बरं,
हा
धन्यवाद काका, धन्यवाद धन्यवाद
धन्यवाद धन्यवाद.
हा, अरे बाबा,
धन्यवाद.
चला. हा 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 हा.
गणरायाचा आशीर्वाद हो.
आता दादाच्या घरी पोचलो.
ये नम्रता,
हां, नसेल जागरण असेल. दादा भेटला शेवटी मला.
हा हा, युट्यूबर आले, युट्यूबर एवढे युट्यूबर आलेत ना आज.
आई कशी आहात? आई आहे. हा, आली आली. तुम्ही बोललात ना.
इले शेवटी शेवटी मी घरात गेलंय. बायकोक पण घेऊन इलय, बायकोक पण घेऊन इलय,
आई आली.
सगळेच इले. चला जाऊया आपण आता दादाच्या घरात. गणपती भाऊ बाप्पाचं दर्शन घेऊया आपण.
काल खाड्यांकडे जाऊन आलो आम्ही, एकदम खुश झाले. सगळ्याकडे गणपती आहे त्याच्यामुळे.
चार जण एकत्रच.
अजून एकत्र जाऊ, कारण हे
हा
खांडेकरांचा गणपती हा गुरु.
बनवून बनवून. आमचे मित्र संजय नकाशे हे पण माका भेटले. काय म्हणतास?
मस्त मजेत.
बरं झाला गणपती.
अकरा दिवस.
हा हा, आताच संजय नकाशांकडनं जाऊन इले खयले ते ते नकाशेवाडीवरचे,
होय. कासरड्याचे. ओके. मी पण संजय नकाशे.
म्हणूनच बोलले ना, आता संजय नकाशाकडनं जाऊन इले. चला बाकी काय, बाकी ठीक.
बाकी कुशाल पाया पडते.
खुश. हम्म, घ्या घ्या.
माझं मी चॅनल चालू करतो.
जा जा तुझ्या बायकोच्या इथे उभा राहा.
काय असं काय ते खाली ठेव.
असं काय नाही, ते सगळं बिहाइंड the scene असतं सगळं.
अरे काय यार, एक ठेवलंस?
फोटोसाठी लाईन लागली आहे.
जवळ ये जरा. हा, एवढा गॅप ठेवतो काय?
जाऊया जाऊया काय? तसं मी दादाच्या घरात जाऊन येलो, पण काय प्रॉपर व्हिडिओ बनवता येलो नाही, कारण काय आज विसर्जन असल्यामुळे घरात मरणाची लोकं आणि घाया, त्याच्यामुळे जेवढं व्हिडिओ बनवू जमलो तेवढं बनवलं आहे. ह्या पाठी दादाचं घर आहे. चला.